आज तर आमच्याकडे सगळ्यांना चटकमटक खाण्याची काहीतरी इच्छा झाली. असं करायचं होतं, काहीतरी असं कर की चटकमटक कर. काय करायचं बा, खूप विचार पडला. मी म्हटलं चला पुरी करायची, पण पुऱ्या तर आपण नेहमीच खातो, परंतु ह्या त्या पद्धतीच्या पुऱ्या नाही. ह्या पुऱ्या कशा आहेत, ताकपुऱ्या आहे. ताकातल्या पुऱ्या तर कधी तुम्ही करून खाल्ल्या आहे का? नाही ना. अतिशय सुंदर आणि छान लागतात. तुम्ही बटाट्याच्या भाजीसोबत खाऊ शकता, नुसत्याही खाऊ शकता. चला मग आता पटकन व्हिडिओला आता आपण सुरुवात करू. परंतु ह्या पुऱ्या सांगू का, अजून मी तुम्हाला सांगते ह्या पुऱ्याच्या बाबतीत. ह्या पुऱ्या ना टम फुगतात आणि नाही का थंडही जरी झाल्या ना तरी त्याला तेल सुटत नाही. इतक्या सुंदर ह्या पुऱ्या होतात. आणि याचा बाहेरसुद्धा असं पाऊस पडत आहे, पावसालासुद्धा सुरुवात झाली आहे आणि गरम गरम पुऱ्या घरामध्ये अतिशय सुंदर टेस्टी असं आज जेवण होणार आहे. चला आज तर मी तुम्हाला पटकन व्हिडिओला सुरुवातच करून दाखवणार आहे. तर त्यासाठी आपल्याला काय घ्यायचं आहे, इथे मी कणिक वापरलेली आहे. आता ज्या वाटीने आपण कणिक घेईल ना त्याच वाटीने तुम्ही कणिक घ्या, म्हणजे गहूचा आटा आपल्याला 3 वाटी इथे घ्यायचा आहे. आणि 3 वाटी घेतल्यानंतर त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी बेसन घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तांदळाच्या पिठाने काय होते, पुऱ्या जास्त तेलकट होत नाही, म्हणून तांदळाचं पीठ वापरायचं. आणि त्यामध्ये आपल्याला 1.5 चम्मच किंवा आपल्या आवडीनुसार तुम्ही तिखट वापरू शकता. तिखट थोडं जास्त असलं तरी चालेल. तिखट टाकायचं आपल्याला आणि मीठ टाकायचं आपल्याला. थोडी हळद टाकायची, धने पावडर, जिरं पावडर हे अर्धा अर्धच टाकलेलं आहे, म्हणजे अर्धा चम्मच आणि 1 चम्मच थोडीशी साखर टाकायची. साखर टाकल्यामुळे सुद्धा पुऱ्या तेलकट होत नाही. आणि 1 चम्मच आपल्याला ओवा क्रश करून टाकायचा आहे. आता सगळं साहित्य टाकून झालेले आहे आणि सगळ्या शेवटी मग काय टाकायचं, कच्चं तेल टाकायचं आपल्याला 2 चम्मच टाकायचं आणि सगळं आपल्याला मिश्रण एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या पुऱ्या अतिशय टेस्टी होतात आणि छानसुद्धा लागतात. पालकपुरी आपण नेहमीच खातो, तिखट मिठाच्या सुद्धा पुऱ्या खाल्लेल्या आहे. फक्त याचं एकच आहे की ह्या पुरी भिजवताना आपल्याला ताकाचा वापर करायचा आहे. ताक करायचं, त्याने पुऱ्या आपल्याला भिजवायच्या. जर तुमच्याकडे ताक नसेल तर तुम्ही दही घ्यायचं, घोटायचं आणि त्याचं ताक करायचं आणि त्याच्याने आपल्याला ह्या पुऱ्याचं आपल्याला भिजवून घ्यायचं आहे आणि घट्ट सहसा मळून घ्यायचं आहे. घट्ट मळून झाल्यानंतर काय करायचं, लगेच आपण करू शकतो. असं नाही की बा केल्यानंतर त्याला 5 मिनटं रेस्ट काही नाही, लगेच तुम्ही करू शकता. आता मी छोटे छोटे त्याचे गोळे करणार आहे.
असे गोळे करून ठेवले ना कशा पुऱ्यासुद्धा लाटायला सोपी जातात. आणि तेलाचं बोट लावून आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे, घोळून लावायचं नाही. घोळून लावलं की काय होतं, तेलसुद्धा बेकार होते, म्हणून मी घोळून लावत नाही. तेलाचाच वापर करून आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. लहान मोठ्या जशा वाटेल तशा, पण मध्यम आकाराच्या आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या. आता इथे पूर्ण पुऱ्या मी आता तशाच लाटून घेणार आहे. आणि नंतर मग एका साईडला काय करायचं, आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं. तेल गरम होऊ द्यायचं आणि तेल चांगलं गरम झालं की नंतरच आपल्याला पुरी टाकायची आहे. आता एक एक पुरी मी सोडत आहे आणि एका साईडनी चांगली होऊ द्यायची आणि एक साईडनी चांगलं झालं की लगेच आपल्याला दुसऱ्या साईडनी पुरी अशी पलटून घ्यायची आहे. म्हणजे वरची पुरी जोपर्यंत फुगत नाही तोपर्यंत फुगायला लागली की लगेच आपल्याला पलटून घ्यायचं आहे. अशा पुऱ्या आपल्याला पूर्ण काढून घ्यायच्या आहे आणि एका टिश्यू पेपरवर ठेवायच्या आपल्याला. सगळ्या पुऱ्या आता तशाच करून घेणार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की तुम्ही माझे व्हिडिओ बघा आणि इतरांना तुम्ही शेअर करा, कारण माझे व्हिडिओ कसे साधे simple च असतात आणि घरच्या साहित्यापासूनच मी सहसा करत असते आणि कोणालाही परवडेल असेच व्हिडिओ असतात. आता पूर्ण पुऱ्या आपल्या चांगल्या टम फुगलेल्या आहे. आता तुम्ही आलूच्या भाजीसोबत, लोणच्यासोबत, कशाही सोबत खाऊ शकता.
कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला? नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा.